तर पहा मित्रांनो, हे ऊस लावलेला या वावरामध्ये ऊस लावलेला आहे. तर हा ऊस लावल्याच्या नंतर भिजवणीसाठी या ऊसाला असं नियोजन केलेलं आहे. पहा, 4-4 फुटावर छिद्र पाडलेले आहेत आणि छिद्र पाडल्याच्या नंतर मग ते पाणी आपोआप त्या सऱ्यांनी जात आहे. म्हणजे खूप कमी बेदारीमध्ये आणि योग्य प्रॉपर प्लॅनिंगमधून जर शेती केली तर शेतीमध्ये कष्ट कमी लागतात आणि त्यातूनचा आउटपुट म्हणजे रिझल्ट खूप जास्त चांगला येतो. कमी वेळेमध्ये जास्त आपण जास्त कामं करू शकतो. हे यामागचं एक पर्पज आहे, यामागचा उद्देश आहे. शेती उगीच करायची म्हणून करण्यापेक्षा शेतीमध्ये मन लावून जर शेती केली तर काहीही आपण शेतीमध्ये करू शकतो. ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त हरू नका शेतकऱ्यांनो. आता हरायचं नाही तर आपल्याला शेतीला चांगले दिवस आणायचेत आणि ते चांगले दिवस कशा प्रकारे येतील तर एक विचार जो क्रांती केल्याशिवाय राहणार नाही आणि तो विचार म्हणजे आपल्या मनात पेरायचा की मला शेतीला बदलून टाकायचे. असे खूप शेतकरी आहेत, ज्ञानेश्वर बोडकेसारखे. पुणे जिल्ह्यामधला एक शेतकरी आहे पण ज्ञानेश्वर बोडके, ज्याचे यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ पाहत असतात. फक्त 1 एकर शेती, पण एका एकरच्या शेतीमधून ज्या माणसानं खूप मोठी क्रांती केली मित्रांनो, तशीच आपल्याला सुद्धा क्रांती करायची. हा पहा ऊस लावलेला आहे आम्ही. आता 3-4 घंटे इकडे येण्याची काहीच आवश्यकता नाही, दुसरे आपण कामं करू शकतो याच वेळेमध्ये. म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त काम करू शकतो शेतकरी. किंवा आपण अभ्यास करत करत शेती जर करत असतील तर अभ्याससुद्धा आपण करू शकतो. हे या निमित्तानं मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. असे खूप विद्यार्थी आहेत की ते शेती करीत करीत अभ्यास करायलेत. खूप विद्यार्थी आहेत मित्रांनो. या सेटअपला तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सेटअपला किती हजार रुपये लागले, तर मित्रांनो ह्या 6 छड्या आहेत. 420 रुपयाला एक छडी आणलेली आहे. 6 छड्या आणल्या होत्या आणि 6 छड्यांना 4-4 फुटावर छिद्र पाडलेले आहेत आणि त्याला वाल आणि वायसर हा सगळा मिळून खर्च मित्रांनो 3200 रुपये खर्च लागलेला आहे यासाठी. हा सेटअप 3200 रुपयामध्ये बसलेला आहे. पण 3200मध्ये बसलेला सेटअप हा तुम्हाला खूप काही देऊन जाऊ शकतो. ह्या छड्या दुसऱ्या जागीसुद्धा आपण वापरासाठी उपयोग करू शकतो या छड्यांचा. फक्त यासाठीच नाही, दुसरीकडे कुठेही जरी पाणी लावायचे म्हणल्याच्या नंतरसुद्धा उपयोग करू शकतो. शेतीमध्ये काय क्रांती करायची म्हणल्याच्या नंतर, शेतीला बदलवायचे म्हणल्याच्या नंतर मित्रांनो फक्त आणि फक्त गरज कशाची असते? एका चांगल्या विचाराची. एक विचार जो कृती बनला पाहिजे, एक विचार जो श्वास झाला पाहिजे, एक विचार जो ध्यास बनला पाहिजे आणि त्या विचारातून आपण आपला इतिहास घडवला पाहिजे.
तो इतिहास घडवायचा असल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा वाचाव्या लागतील, चांगल्या शेतकऱ्यांना अनुभवावं लागेल आणि चांगल्या शेतकऱ्यांना अनुभवल्याच्या नंतर ते शेती कशा प्रकारे डेव्हलप करतात त्या शेतीलासुद्धा आपल्याला डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मित्रांनो, प्रॉपर प्लॅनिंगच्या माध्यमातून आपण काहीही करू शकतो. Anything is possible. पण शेतीला खूप वाईट दिवस आहेत असे जे शेतकरी म्हणतात त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की शेतीमध्ये वाईट दिवस नाहीत, तर विचार शेतकऱ्यांचे खूप म्हणजे स्वतःपुरते सीमित झालेले आहेत. विचार खूप म्हणजे स्वतःपुरता विचार करून शेतकरी जगत आहे आणि विचारांना विस्तृत करण्याची गरज आहे शेतकऱ्यांनी आजच्या या जीवनामध्ये.